नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन नाशिक. काम प्रत्येक व्यक्ती करत असते, पण ते काम कामातून समाधान प्राप्त होतं का? काम समाधानकारक कधी ठरतं आणि असं काम घडलं की समाधान प्राप्त होतं, मग ते समाधान प्राप्त होणारं काम कसं घडतं आणि समाधान कसं प्राप्त होतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. काम तर प्रत्येक व्यक्ती करत असते, पण समाधानाची प्राप्ती मात्र होत नाही. काम गरजेसाठी केलं जातं, त्यातून अर्थार्जन होत असतं, पण समाधान प्राप्त होत नाही. अशी जेव्हा अवस्था येते, मग कुठल्या कामातून समाधान प्राप्त होतं? तर साधुनी मेळ. जेव्हा कर्म करत असताना, कर्म करते वेळी करताना जेव्हा साधुनी मेळ, सगळ्यांना सोबत घेऊन जे काम केलं जातं आणि त्यापुढे शिस्त समप्रिय. आपण सगळ्यांना सोबत घेऊन काम करतोय, पण त्या कर्मातली शिस्त जो मोडू देत नाही, काम शिस्तीनेच होतं. व्यक्ती सोबत आलीये म्हणजे शिस्तीशी तडजोड केली जाणार नाही. ज्याप्रमाणे काम केलं पाहिजे त्याप्रमाणेच काम केलं जाणार. जे शिस्त जो टिकवून ठेवतो आणि त्यापुढेही समप्रिय, सगळ्यांशी वागताना समप्रमाणात वागतो, कोणालाही तुच्छतेने किंवा अपमानास्पद वागणूक देत नाही, म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन काम करतो, शिस्त पण टिकवून ठेवतो आणि त्यापुढेही असंगाचा संग नाही. त्या कर्मा विपरीत जे काही व्यक्तित्व असतील, जे असंग आहे त्यांच्याशी संग न ठेवता सगळ्यांना सोबत घेऊन शिस्तीने काम परिपूर्ण करतो, असा जो व्यक्ती असतो, जेव्हा अशा व्यक्तीकडून काम घडतं, अशाच कामातून समाधानाची प्राप्ती होत असते. काम प्रत्येक जण करतो, समाधान का मिळत नाही? अशा रीतीने पद्धतीने काम होत नाही. सगळ्यांना सोबत घेऊन जाणारं व्यक्तित्व लोकांना आवडत असतं, पण शिस्तही आवश्यक असते. शिस्त पण टिकवली जाते अशाच ठिकाणी आणि सगळ्यांना समप्रमाणाची वागणूक जेव्हा दिली जाईल तेव्हा ते काम समाधानकारक घडेल आणि त्यातून समाधानाची प्राप्ती होईल. आणि त्यापुढे ते समाधान प्राप्त झाले संपूर्ण तुष्टी शंके जोण धरी. त्या काम समाधानकारक झालंय, त्यातून मला समाधान प्राप्त झालंय, ते समाधान प्राप्त झाल्यानंतर त्या समाधानामध्ये कुठलीही यत्किंचित शंका जो धरत नाही. समाधानावर जर जेव्हा शंका घेतली जाते तेव्हा काय होतं? तेथे न उरे पुन्हा कर्मरीती. मग समाधानकारक काम झालं नाही असं जेव्हा वाटायला लागतं तेव्हा शंका उत्पन्न होते आणि शंकेतून ते काम पुन्हा पुन्हा करावं लागतं. म्हणजे काम गरज म्हणून करावं लागतं, समाधानाची प्राप्ती होत नाही. जेव्हा समाधानावर शंका घेतली जाते, काम परिपूर्ण झालं नाही असं जेव्हा वाटायला लागतं, त्यातून समाधानातून शंकाच निर्माण होत असते. अशा प्रकारे समाधान प्राप्त होतं आणि कोणाला होत नाही त्याविषयी आपण बोललो. आणि त्यापुढेही असं जेव्हा कर्म घडत जातं आणि समाधान प्राप्त होण्याचे आणि दुसरी पायरी काय? उपभोगे तृप्त जो ही विरक्त. ते कर्म असेल, ती वस्तू असेल, तो विषय असेल, तो उपभोगून जो तृप्त होतो आणि तृप्तीच्या पुढे जो विरक्त होतो, नव्यापणाचे संयुक्तपण तेथे नाही, अशाच व्यक्तीला समाधान प्राप्त होत असतं. त्या व्यक्तीचा, वस्तूचा, त्या विषयाचा उपभोग गेल्या घेतल्यानंतर त्या विषयाविषयी आसक्ती न राहता विरक्ती निर्माण होते आणि तृप्तता झाली असं जेव्हा अंतरामध्ये वाटतं, तिथे त्या वस्तूचा पुन्हा उपभोग घ्यावा अशा प्रकारचं नाविन्य राहत नाही. त्या व्यक्तित्वाला त्या विषयाविषयी समाधान प्राप्त झालेलं असतं असं आपल्याला म्हणता येतं. म्हणजे समाधान अशा प्रकारे प्राप्त होत असतं. सर्वात पहिला विषय काय येतो तर समाधान, संतुष्टी. ती संतुष्टी प्राप्त होण्यासाठी गुह्य मर्म काय, ते ते कर्म सोबत घेऊन लोकांना केलं पाहिजे. त्यापुढे सोबत लोक आले म्हणजे कोणीही उपद्रव त्या कर्माविषयी करेल असं नाही, तर शिस्त टिकवली जाते, शिस्तीनुसार वागणूक दिली जाते आणि सगळ्यांना समप्रमाणात वागणूक दिली जाते. कोणाविषयी द्वेष भावना, मदमत्सर किंवा कुठल्याही विषयाने अपमानास्पद विषय मांडला जात नाही. सगळ्यांना सोबत घेतलंय, शिस्तही आहे आणि वागणूकही उत्तम आहे. असं जेव्हा कर्म उभं राहतं त्या कर्मातून समाधान प्राप्त होत असतं. म्हणून बरेच जण कर्म करता समाधान प्राप्त होत नाही. का होत नाही? या पद्धतीने कर्म घडत नसतं म्हणून समाधान प्राप्त होत नसतं. याविषयी आपण संवाद साधला की समाधान कसं प्राप्त होत असतं. या पुढच्या भागामध्ये समाधान प्राप्त होणारं कर्म जेव्हा घडतं त्यातून नेतृत्व कसं तयार होतं त्याविषयी आपण बोलू. धन्यवाद.